अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज. नमस्कार. तर तुमच्या आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. माझी नित्यसेवा आटोपलेली आहे. चतुर्मासात जी नित्यसेवा मी करत असते ती आज झालेली आहे, आरती वगैरे करून झालेली आहे. तर आज आहे कालाष्टमी. तर या कालाष्टमीच्या निमित्तानं आपण श्रीयंत्र रुद्रयंत्रावर अभिषेक करत असतो, दुग्ध अभिषेक करत असतो आपण. तर तो कसा करायचा, तर हे आपण आज पाहायचं आहे. या व्हिडिओमध्ये हे आज आपण पाहायचं आहे. तर रुद्र अभिषेकावर दुग्ध अभिषेक का करावा? घरात जर कटकटी असतील, गृहदोष असेल किंवा नजरदोष लागत असेल घराला नेहमी नेहमी, तर कालभैरवाष्टक म्हणून आणि कालभैरवाष्टक म्हणून आपण दुग्ध अभिषेक करणार आहोत. जर तुमच्याकडून शक्य झालं तर ओम नमः शिवाय म्हणजे भगवान शिवांची 108 नामावली असते, त्या नामावलीचा सुद्धा तुम्ही अभिषेक केला तरी चालेल. आणि तेही तुम्हाला जमत नसेल तर तुम्ही फक्त ओम नमः शिवाय म्हणून 108 वेळेस रुद्रयंत्रावर अभिषेक करायचा आणि ते जे दूध असते ते घरातील सर्वांना द्यायचं. जर कोणाला दूध आवडत नसेल तर तुम्ही त्याचा चहा करूनसुद्धा देऊ शकता. आणि सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे जर रुद्रयंत्र नसेल तर काय करायचं? रुद्रयंत्र नसेल तर तुम्ही सगळ्यांच्या घरात महादेवाची पिंड स्वरूप असते, म्हणजे लिंग स्वरूपात आपण सर्व मानवजाती महादेवाची या भूतलावावर पूजा करत असतो, तर आपल्याकडे महादेवाची पिंड ही देवघरात असतेच. शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो. ॐ देवराजसेव्यमान पावनादिपङ्कजं व्यालयज्ञसूत्रमिन्दुशेखरं कृपाकरं नारदादियोगिवृन्दवन्दितं दिगम्बरं काशिकापुरादिनाथ कालभैरवं भजे. भानुकोटिभास्वरं भवाब्धितारकं परं नीलकण्ठमीप्सितार्थदायकं त्रिलोचनं कालकालमम्बुजाक्षमक्षशूलमक्षरं काशिकापुरादिनाथ कालभैरवं भजे. शूलटङ्कपाशदण्डपाणिमादिकारणं श्यामकायमादिदेवमक्षरं निरामयं भीमविक्रमं प्रभुविचित्रताण्डवं प्रियं काशिकापुरादिनाथ कालभैरवं भजे. भुक्तिमुक्तिसाधकं प्रशस्तविग्रचारुहं भक्तवत्सलं स्थितं समस्तलोकविग्रहं विनिघ्नालहेलसिक्तटं काशिकापुरादिनाथ कालभैरवं भजे. धर्मसेतुपालकम् अधर्ममार्गनाशनं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशशोभितानुमण्डलं काशिकापुरादिनाथ कालभैरवं भजे.
रत्नपादुकाव्नातकं नित्यमीयधिष्ठितं निरञ्जनं मूर्तिदर्पणाशनं करालदष्टमोक्षणं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. अट्टहाससन्न्यपादजाण्डकोशसन्तति दुष्टिपापनष्टपापजालमुग्रशासनम् अष्टसिद्धिदायकं कपालमालिकाधरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. भूतसङ्गनायकं विशालकीर्तिदायकं काशीवासलोकपुण्यपापशोधकं विभुं नीतिमार्गकोवितं पुरातनं जगत्पतिं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. कालभैरवाष्टक पठन्ति ये मनोहरं ज्ञानमुक्तिसाधनं विचित्रपुण्यवर्धनं शोकमोहदैन्यकोपतोपतापनाशनं ये प्रयान्ति कालभैरवान्द्रिं सनिन्दं दुरम्. इति श्रीमत्शङ्कराचार्यविरचित कालभैरवाष्टक संपूर्णम्. नंतर 11 वेळेस आपल्याला महामृत्युंजय मंत्र म्हणायचा आहे आणि अभिषेक करायचा आहे. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनं उर्वारुकमिव बंधनात् मृत्युमोक्षयमामृतात्. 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 ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनं उर्वारुकमिव बंधनात् मृत्युमोक्षीयमामृतात्. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनं उर्वारुकमिव बंधनात् मृत्युर्मोक्षीयमामृतात्. दुग्ध अभिषेक झाल्याच्यानंतर रुद्रयंत्र किंवा मग शिवपिंडी असेल तर ती स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे आणि स्वच्छ पुसून घ्यायची आहे आणि असे ठेवायचे. खाली आपण अखंड अक्षदा ठेवलेला आहे, म्हणजे तांदूळ ठेवलेला आहे, त्याच्यावर एक बेलाचं पान ठेवलेलं आहे. सरळ ठेवायचं बेलाचं पान, पालथं ठेवायचं नाही आणि त्याच्यावर हा रुद्रयंत्र ठेवायचा आहे. आणि आपण आता पंचोपचार पूजा करून घेणार आहोत. विलेपनार्थ चंदनम समर्पयामि. हळदी कुंकू रुद्रयंत्राला वाहायचं नाही, अक्षदा वाहायचे आहे.
भस्म व्हायचं आहे. महादेवाला भस्म अतिप्रिय असते. काही फुलं आणली होती मी, ती फुलं व्हायची आहे. हे अपराजितेचं फूल आहे, हे महादेवाला खूप प्रिय आहे, हे व्हायचं आहे. असं म्हणत होते की एक तोळा सोनं वाहल्याप्रमाणे ते फूल असते. पांढरी फुलं महादेवाला वाहायची असतात. काही पांढरी फुलं आणलेली आहेत मी. हे शमीपत्र आहे, तुमच्याकडं असेल तर तुम्ही वाहू शकता आणि बेलाचे पानं वाहू शकता. जर तुमच्याकडे दूध अवेलेबल नसेल तर तुम्ही बेलाच्या पानाने सुद्धा कालभैरवाष्टक म्हणून बेलाचे पानसुद्धा तुम्ही वाहू शकता किंवा मग बेलाच्या पानाला थोडं थोडं पाणी लावायचं आणि त्याने सुद्धा तुम्ही रुद्राभिषेक करू शकता किंवा मग कालभैरवाष्टक म्हणू शकता. अशी पूजा, पंचोपचार पूजा करून घ्यायची आहे. ही मौली असते, धार्मिक दुकानामध्ये मिळते ती, ती घेऊन यायची, ती पण व्हायची महादेवाला.
ये कैसा तूफान था? एक सेकंड दो, मुझे पता है क्या करना है। हेलो दोस्त, ये पेन देखें, इसे अपनी ग्लू को शेप देने के लिए इस्तेमाल करें। करते जाएं और तो इसे निकाल लें। ये एक स्प्रिंग की तरह दिखेगा। आखिर में ग्लू। तो मैं कहाँ थी? हाय, वो मुझे बहुत भूख लगी है, मैं कुछ भी खा सकती हूँ। और ये कुकी बढ़िया रहेगी। मेरे मुंह में अभी से पानी आ रहा है। मेरे पास आओ। मेरी मदद करो, मैं गिर रही हूँ। क्या मैं इसे खा पाऊंगी? ये इतनी जल्दी गंदा कैसे हो गया? बकवास, मुझे बिल्कुल नहीं चाहिए।
पाणी फिरून घ्यायचं प्रसादावर. प्रसादाकरता खडी साखर, दूध, एखादं फळ वगैरे असलं तर तेही तुम्ही ठेवू शकता. पाणी ठेवायचं आहे आणि आशीर्वाद घ्यायचा आहे, देवाला नमस्कार करायचा आहे. तर अशा पद्धतीने आपण कालाष्टमीच्या दिवशी रुद्रयंत्राची सेवा करू शकतो. आणि घरात जरी व्यसनी व्यक्ती असतील किंवा मुलं चिडचिड करत असतील, घरात कटकटी होत असेल, गृहदोष असेल किंवा नजरदोष असेल, बाहेरून जास्त कटकटी घरावर येत असतील तर या पद्धतीनं आपण रुद्रयंत्रावर कालभैरवाष्टक कालाष्टमीच्या दिवशी घेऊन ते दूध आपण सगळ्याला अमृत म्हणून देऊ शकतो. ते दूध आपल्यासाठी अमृत आहे. भगवान शिवांचा अवतार कालभैरवाचा अवतार हा भगवान शिवांचा आहे. तर भगवान शिवांचा रौद्र अवतार हा कालभैरव आहे. तर जे शक्तिपीठ आहे, आईचे जे शक्तिपीठ आहे, तर त्या शक्तिपीठावर सुद्धा भगवान शिवाने या कालभैरवाची नेमणूक केलेली आहे. काशी विश्वनाथचा तो कोतवाल म्हणून कालभैरवाला ओळखले जाते. तर इतका तो क्रूर आहे, इतका तो रौद्र स्वरूप आहे. तर घरात जर व्यसन असेल तर त्या माणसाचेही असे रौद्ररूप होते. तर या अमृताने ते रौद्ररूप शांत होण्यास मदत करते. तर आपण या पद्धतीने आपल्या घरी दर कालाष्टमीला शिवनामावली घेऊन किंवा आपल्याला शिवनामावली येत नसेल तर 108 वेळेस ओम नमः शिवाय असा जप करायचा आणि ते दुधाचा अभिषेक रुद्रयंत्राला किंवा शिवपिंडीला घालायचा आणि ते अमृत सगळ्यांना घरात द्यायचं. जर कोणाला दूध आवडत नसेल तर मग चहामध्ये तुम्ही सुद्धा देऊ शकता. तर असाच एका व्हिडिओनंतर अशाच एका व्हिडिओला घेऊन येऊ आपण परत एकदा. तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. त्याने काय होईल, जेव्हाही मी व्हिडिओ टाकले तेव्हा तुमच्यापर्यंत ते पहिल्यांदा पोहोचतील. म्हणून श्री स्वामी समर्थ.